गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ, शुभ सकाळ बाळा. ऐ पाहुणं, बाळ बघा कसं झोपलंय.
कुठे?
हे काय हो का इथं जानू, त्याला उठवा बरं.
एक
हां, आमचं बाळ बघायचं का? मोठी बाळ गेली झाली गायब. ते मालक कसा करतोय. बापू, बाळ आमचं रात्रभर घरी नसतं आणि दा
संधीने सांगा, संधीने आवाजात बदल ना, संधीने आवाजात बदल ना.
अं? उठ.
यो यो काय झालं? खायचं वेगळं दाखवायचं.
काम करणारे मिले तिकडं.
हम्म. त्याला काय झालं का? दात कसं दात घासून दुखलंय.
अहो लय दाजी करामत येत तुमचं. बापू हो का, बाळ कसं झोपलंय बघा.
काय उठ चल, निवांत झोपलाय.
झोपून द्या, झोपून द्या त्याला, झोपून द्या त्याला.
बरं झोप.
उशाला देऊ का? हम्म
तुझी बारकी उशी.
चला, लय देवांची नाव घ्यायचे दाजींचं बरं आहे. आता म्हणते झाला का डबा?
मग सात वाजता डबा झाला पाहिजे.
होय दाजी, चला लागते कामाला. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ,
शुभ
शुभ सकाळ. गार लागते गार.
चार फुटाची खिडकी आहे, पाच फुटाच्या खिडकीला पाच फुटाची पाहिजे.
हां बरं असू दे, आता परत सांगू आपण.
त्यांनी काहीतरी
उभं राहूनच खातोय.
उशिरा.
सकाळी सकाळी अशी भाकरी चालली आहे करायची.
सकाळी सकाळी अशी.
जमते जमते, तिला चांगली ट्रेनिंग दिली ना, छान बनवते.
होय अहो, मी मी ठीक आहे हो का, किती छान केलं.
दोन तीन दिवसात मध्ये गॅप पडला ना, मग जरा येडागत करते, पण हो का आता चांगलं बनवायला लागली.
होय अहो,
थोडं शिकवलं की नाही मग बरोबर जमतं. तुम्ही बी लक्ष ठेवा जावं पोरींना, हा याला भाकरी करा शिकवत जावं.
हो हां, आयाला शिकवा भाकरी करायला आणि ह्या आया सोडा मोकळ्याच.
आणि मी इथं असा चहा आणलाय. काय संबंध, जे शिकवत असतो तो ट्रेन असतो.
होय,
खरे खोटे?
वांग कसं झालंय दाजी?
खूप चांगलं.
असं व्हिडिओ जरी काढत असेल आपण तर असं घेऊन आपण असं खाऊ शकतो.
त्यांना माझ्या हातचं लय आवडतं. तुम्हाला माझ्या हातचं लय स्वयंपाक आवडतो ना हो?
हम्म.
लय आवडतो त्यांचं, लय लय त्यांचं लय आवडतो त्यांना.
ए, मागूसरा मागूसरा.
मला काय काही इलाज नाही.
इलाज नाही वैता बघा काय तुम्ही बोलताय अहो.
<laughs> आता काय करायचं मग?
अहो किती मोठा इलाज आहे मेस मेस का नाही मम्मी?
इलाज नाही.
अगं तुला सांगते ना नीट कर म्हणून.
नेक्स्ट मेस
लक्ष दे बरं नीट भाकरीकडं.
असली भाजी भाकरी दिस पप्पा सगळ्यांच्या नशिबात नसते.
अबो बसून खावा.
नुसतं वांगण भाकरी मेसला दिली तर लय खाते ना.
मग
भातच नाही द्यायचा. हा भातून वरण
भाकरीचं पीठ तिथनं पाठवते मी महाराष्ट्राच्या बाहेर. तिकडं मा म्हणतात काका तुझी ज्वारीची भाकरी जर बघितली ना इकडं आमच्या पोटात असं असं वाटतं लगेच यावं तुझ्या टोपल्यातली भाकरी घेऊन खावावी.
अगं
म्हणतात काका मला मिळत ग नाही तिकडे ज्वारी. कितीतरी ताई साहेब असे आहेत की ज्वारी भेटत नाही.
इकडून पाठवलं ना मग मम्मी.
आणि ती बी गावरान कशाला केले गावरान.
गावरान पीठ मिळेल.
आणि आपण ती घरी बाजरी ज्वारी खायला करतो ना, त्यामुळे त्यात त्यामुळे त्यात हे टाकावं लागत नाही.
घरचं असतं हाड
बेसन नसतं.
हम्म.
बेसळ नसतं, घरचं ते घरचंच असतं.
खतं ही सगळी ऑर्गॅनिक मधले असतात.
पप्पांचा डबा भरावा लागेल का? तुम्ही जायचंय कुठं?
छान बनवलं चहा.
बरं पकडा.
Bye bye.
Bye bye. तात्यांनी भोपळा आणला का नाही की आमच्या घरच्यांचा कालवा होतो दिदीचा गणेशचा. काय म्हणते ग? आ आता त्यांना खायचं त्यांच्या जीवावर येत आहे म्हणल्यावर काय करायचं? आता इतका सोन्यासारखा भोपळा आहे तरी म्हणतात कशाला आणलाय. पोलूला दिला का?
नाही.
जिंग्या काय रे कत पळत आलंय, कत पळत आलंय माझं वासलं कत पळत आलंय. सकाळ दिलं म्हणलं तर कुठे मरून पडली काय माहिती. भोपळा आणलाय खायचं का? आता कशी बघतात तात्यांकडे. एक जण मागाशी गणेश मागाशीच कालवा करत होता का नाही? काय म्हणला?
भोपळा कशाला आणला?
आपल्या रानात कुठे होता त्या वेल भोपळ्याचा?
लांब आहे.
तरी मी चार हे दिलं.
गायबच करते वेल. नारायणगा वेल, नारायणगा भोपळा
हा
गायबच करते वेल नारायणगा वेल.
अगं पण भोपळा शरीरासाठी चांगला असतो.
अगं हो की, पण आठवड्यात चार वेळा तर भोपळाच असतो.
कधी केला चेहऱ्याला? त्या दिवशी आणल्या तात्यांनी पाच सहा दिवसापूर्वी आणलेला भोपळा अजून केला नाही काय?
तात्याला घेऊन येत होता.
उग लय शहाणपणा नका करू.
मग तेच की हो का आणखी
आता आमच्या दोघं पुरताच करणार आहे मी तर. तुम्ही खाल्लं ना वांगण ती पप्पानी तुम्ही तुम्ही खा वांगे.
हो भोपळा, तो भोपळा. अहो काय सांगू आमचं काय, ज्यांचा भोपळा आवडत नाही त्यांच्या रानात भोपळ्याचं वेल आहे ना, फक्त तीच लोक हा तूप तर पिढा बनवू शकतो.
हे बाबा म्हणतच नाही पुन्हा.
होय होय हो हाय.
नुसतं भोपळा.
आम्ही खातो, तुम्ही नका खाव. तीन टाइम खातो आम्ही, दोन टाइम खायचं. तुम्ही कशाला टेन्शन घेती?
मम्मी, पप्पा बघा.
काय झालं पप्पांचं? वैभव, काच लावली का ती?
त्या बॉक्सात खाली जायची.
इकडे ये बाळा, पडायचं भ्या वाटतं.
हा.
चल तिथं नको हिचं डोकू. आ काय झालं? काय
तुझं पर्स झडती कशी चालली चल.
काय हो, कशाला लागायचे पैसे?
तुझ्या पर्स मध्ये पैसे असतात वय?
अय बापू,
आमच्या मम्मीच्या आमच्या मम्मीच्या पर्स मध्ये पैसे सोडून बाकी सगळं असतं.
थांबा पैसे पुढे.
अहो ते डेटॉल संपला होता, ते डेटॉल आणला. विक्स लागते माझ्या.
कागद, गोळ्या,
ही आईच्या घरी गेले मला ब्रश लागतो. ही माझ्या गोळ्या चालू आहेत मला मैत्रिणींना, ती खाते.
टिकल्याचे पाकिट, मम्मीचे,
ते आठ एक येऊन मग गोळ्या चालू इथं.
एवढं सगळं असतं, फक्त पैसे नसतात.
अटॅक येऊन मग मला ट्रेस थोडाय का?
कोलेस्ट्रॉल वाढले, पण कोलेस्ट्रॉल वाढले त्याला गावरान उपाय काय केला पाहिजे?
आणि माझ्याकडे हो का माझं एटीएम हे ठेवाय दाव दिला माझं बघा मी कशात ठेवते एटीएम म्हणते. ते सोन्याचं केलंय दाजींनी त्या दिवशी.
फेअरनेस क्रीम कुठे आहे?
हॅलो हो, कसलं म्हणतील खतरनाक.
फेअरनेस क्रीम हुडकत होता वय, आणि ते ड्रावरमध्ये असते दादा.
नाही ते.
हाय किती काय लावा. आणि ती ठेव सगळं एखादी वस्तू. हो का, हे सोन्याचं करून आणलं त्या दिवशी दाजींनी गाणगापूरला गेल्यावर. कसलंय सांगा?
निसर्ग हॉटेलचं तिथनं
<laughs> असं ती त्याला काय नकलीच घालावं सोन्याचं घाल. बापू उठ ना, किती वाजलं ते त्या? आ नाही उठायचं? झोप मग. हां घे पांघरून झोप. भूक बीक लागली का तुला?
लागलं खाणं.
थांब, घुरतोय देऊ,
आयुष्य त्याची चिकटी
घुरतोय, घुरू द्या.
सगळे जळतात माझ्या बाळा.
माझं सगळं काम उरकलंय, स्वयंपाक झालाय. तात्याला मला फक्त आता भोपळा करायचा आणि दिदीला ते डेटॉल.
काय मी जेवले, माझं पोट भरलेले ऑलरेडी.
सगळी जेवली ही,
ए बॉडी नसून माझं सनस्क्रीन इकडे येऊ, मी तिकडे हुडकती.
ते मला लागतं. ते ठेव बँकेची पुस्तकं ही सगळी. ही डेटॉल आहे ना, संपलं होतं, मग ही संपल्यावरती लागतं ना डेटॉल, म्हणून हे आणलंय. फरशी ही पुसायला. काय
चाप दिली.
दे माझं बाळ दे.
अरे आ- आता कुठे देते?
लय चाबर आहे ते, साधं आहे बा. ही करते आपल्याला करते भोपळा. आता अजून झाडून काढायचंय. तो का घमेला भरलंय मी केराचं. ह्यात मिरच्या आणल्या त्या परत. ही लसूण घरात ठेवला होता मी.
अहो, रात्री कसं झोपतो माहितीच नाही, शर्ट पाय.
अरे काल लाईट नव्हती, काय नव्हती, म्हणलं जरा अंडरपॅन्ट अंडरपॅन्ट बनवलं बिनवलं रोजच्या लागायच्या गोष्टी रोज धुवून ठेवल्या पाहिजे ना.
काय झालं काय झालं काय झालं? तिला काल नव्हती लाईट.
अरे लाईट नव्हती मग हाताने काय धुवायला काय होते, तर त्या मशीनच्याच जीवा बसाय सगळ्यांनी.
बघा की पोरगीच नाही शहाणी.
आता काय करत नाही. रुमाल होतो.
तर असू द्या बाय सगळ्यांना. पाण्याचं तेवढं बघा की टाकीत पाणी नाही बाळा. मी लावलं होतं ते ह्याच्यातलं खालचं पाणी नाही आपल्याला.
हा
तीन चार दिवस लाईट नव्हती. चार आज सहा दिवस झाले लाईट नव्हती.
मला कावड घेऊन येतो मी एम I D सीतनं आणि पाणी वाचलं.
कावड नाही, मोटर चाला नाही.
अरे मोठं चालेल, मग आता मी काय करू?
मग आता ती कोणी बघायची?
आता मी चाललोय दुकानावर.
मग आता तर लाईट आली ना साडेनऊला.
मग आता आली मग काय दुकान बंद ठेवू.
तात्या काय करायचं पाण्याचं?
बघा हा काही विचार त्याचं नाही असलं काय तर दाखवतो.
आवा आकडा नाही, ती वायर हल्ली असन जोडलेली ती.
आता हनुमान बरोबर.
आव हा कुठे गेला असतं ना.
आणि ती त्याच्यामध्ये हलवायला पाहिजे.
हा
मी पाणी ना ह्याच्यातलं लावलं होतं काल, त्या खालच्या टाकीतलं वर. पाणी नाही आपल्याला आज.
हो, मग रात्री सांगितलं पाहिजे.
अहो रात्री आम्हाला काय माहिती लाईट गेलेली. तुम्ही असं काय येड्यावानी म्हणता तीच मला काय कळत नाही.
मग रात्री तू आले हो.
रात्री कुठं बघता लाईट जायची साडेचारला, साडेचारला लाईट जायची दाजी.
आता मला काय कळतंय, कोणाला तरी बोलू.
कोणाला बोलवायचं मग तुम्ही सांगा कोणाला तरी फोन करून. हा
तुम्ही
पाणीच नाही हो का, कसं करतात दाजी? आम्ही म्हणलं दाजींना म्हणलं मोटर चालू नाही तर त्या रानात गेलं तर ती काय म्हणतात इथं कालच सांगायचं होतं. आता मोटर सकाळी चाला नाही ती म्हणतात कालच सांगायचं होतं. आणि दाजी कधीच जात नाहीत मोटरचं बघायला, लय काम कुचार आहे तिकडे बघा हसताय कशाला. आणि लाईट आम्हाला सहा दिवस झालं नव्हती ना, आज लाईट आली. आणि दाजी म्हणतात मग मला कालच सांगायचं रात्री. आणि लाईट सकाळी यायची होती साडेनऊला.
आता दुकानावर निघाले की यांनी माझं मोटर चालत नाही. आता तुम्ही काय करता?
आम्ही तुम्हाला एवढीच गोष्ट सांगतो फक्त की मोटर चालत नाही, बाकीचं काय सांगतो का तुम्हाला?
हा मग जायचं आम्हाला सांगायचं.
मी पाहिलं.
अहो लाईटच आता आली, ताते आता आल्यात.
हा मग चार वाजता ये.
अहो चारला लाईट जाते, हाफ साडेनऊ ते साडेचार आहे लाईट.
मी नाही काय
तुमच्यात असं असतं का सांगा? आमच्यात तर काय असंच असतं. आमच्या दाजीला सांगितलं की आमच्या दाजी म्हणतात मी नाही काय करू शकत. मग तुम्ही नाही बघणार मोटरचं, मग कुणाला सांगू?
मी दुकानात चाललो, तिथे बाहेर बाहेर बोलवा तुम्ही.
वायरमनला तुमच्यात बोलावतात का? वायरमन जर कोण माझा हेडी बघत असेल तर मोटर चालत नसली तर तुम्ही जाता का सांगा कमेंट करून की बाबा मोटर चालत नाही, वायर हल्ली, मग वायरमन येतो का?
पैसे
पैसे दिले येतो मग द्या मला सोडा अकाउंटला पैसे.
हा
किती सोडता?
हा
हा किती हुशार आहे हो तुम्ही. हा इतकं दाजी हुशार आहेत ना, दाजींसारखा माणूस नाही. दाजीला म्हणलं का नाही दाजी आमकं, मग मला कालच सांगायचं, काल सांगितलेलं मी म्हणायचं परवा सांगायचं.
हुशार काय बरोबर ना, मी काय करू शकत नाही.
हां तुम्ही कशाला काय करताय? तुम्हाला काय करायचं?
पाणी
पाणी घरात असो नसो तुम्हाला काय घेणं नाही.
तुम्हाला लागतं पाणी, तुम्ही काय करायचं?
मला काय लागतं? मी तशी ठेवणार भांडी धुणं.
पाणी पाणी आहे तर हाय तो वापरायचं पूर्ण.
मी माणसाला माणसाला हा काय एवढं बडाबडा केलं म्हणले मग दाजी गेलं काय पाणी मोटर चालू करायला नाही गेलं, ही काय असंच निघालं. आणि वरून म्हणतात झालं का तुझं कीर्तन बंद.
ही कुणाला ही कसं असतं, घरोघरी माती चुली असते, त्यामुळे तुम्ही काही ऐकू नका.
हा सगळ्यांचं नवरं कसल्या कानाचं असतं. <laughs> मी नाही म्हणते बरं का मैत्रिणींना, ती त्यांचं तीच म्हणतात इथं. मी फक्त म्हणलं कसल्या कानाचं असतात, म्हणजे बहिरं असतात का कसलं असतात, तर ती म्हणतात उभ्या कानाचं असतात. आता मला काय करायचं, तुम्ही परत माणसाला मग आका तसं कसं काय म्हणते आम्हाला.
सगळ्यांचं काम उभंच असतं, आडवं पण
म्हणजे मला म्हणायचं होतं की बाहेर कानाचं असतात, पण हे म्हणतात उभ्या कानाचं असतात. मग जाताल का मोटर चालू करायला?
चल मी चाललो.
मी चाललो, तुम्हाला मी गेलेलं बी दाखवते, दाजी किती काळजीच आहे ती दाखवते, मग टाकीत पाणी आहे का नाही ते बी दाखवते.
अहो सगळं टाकीत पाणी आहे सगळं. हे मला ऐक <laughs> मला मुद्दाम हे तडणी लावते.
चला दाखवा, चला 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 चला. नाही नाही टाकीत पाणीच नाही मैत्रिणींनो.
मी लय दिवसभर काळजी करा म्हणून असं करते ती.
आणि दाजी आमचं कवाच काळजी करत नाही. तर
ए तिथे चल.
काळजी करत असतं तर मला घेऊन मला म्हणलं असतं मी आलो पळत, गाडीवर जायचंय असं पाचच मिनिटात जायचंय जाऊन यायचंय पाचच मिनिटात नाही जाऊ शकत अहो.
नाही ना, वीज किती वाजले? दहा वाजले.
आणि एखाद्याच
मी हार्डवेअर दुकान जर दहा वाजता उघडत असेल.
एखाद्याचं तुम्हाला सांगते मुळे दुखायला लागलं का नाही त्याचं तर लगेच ती जाणार आणि औषध
हे मुळे ती संध्याकाळी जाते.
ते लगेच औषध दे नाही ते म्हणणार लय सिरियस काम आहे लगेच गेलं पाहिजे.
नाही सिरियस काम नाही, संध्याकाळी काय असेल ते संध्याकाळी.
हा हा आमचा नवरा आहे ना तुम्हाला सांगते मस्त बापाने मस्त राजा बघून दिलाय मला नवरा, पण ती माझा नवरा ना दुसऱ्याच्या उपयोगाचा आहे, आमच्या उपयोगाचा नाही.
हा, तुला कसं काय मग दोन तीन पोरं झाली
त्याचा काय आवाज होती.
उपयोगी नाही काहीतरी येत राहायचं.
<laughs> निघालं बघा, थांबा धावते तुम्हाला. दाजी कसं जात
युट्यूबच्या माणसाला बेदावायचं असं काम करतो, त्यांना वाटेल ना
निघालं बघा दाजी.
पालिश करा.
तुम्हाला जा दाखवस्तूर धावती जास्तूर धावती. संध्याकाळी किती वाजता माघारी आला बी ती बी धावती. तो काय पेरूचं झाड तर पार वाकडं तिकडे झाले आता ते ना, तसंच वाकडं तिकडं होऊ द्या, झाडांची नाही काळजी करायची. त्यामुळे मी शेतीत लक्ष द्यायचं कमी केलंय, कारण का असं मोटर जर चालत नसली आणि पाळी असली भिजवायची आणि उन्हाने धान जर तडकायला लागलं ना, मोटर नाही ना दोन दोन तीन तीन दिवस चालली तर आमचं धान जळून जायचं, तरी आमचा नवरा येत नसायचा.
नाही
आमचा नवरा म्हणायचा नी कुणाला न्यायचंय त्याला, आता कुणाला घेऊन जायचं म्या,
ऊस लावायचा
ऊस लावायचा म्हणजे त्याचा दूरच निघन.
ड्रीप मोबाईल मध्ये चालू होणार.
म्हणून हो का दहा एकर रान आहे तुम्हाला सांगते, सगळीकडे विहिरी पाईपलाईन येतं, पण घरचे लक्ष देत नाही तर असं मोटरही नाही चालल्यावरती रातपाळीने भिजवाही जावं लागतं आणि हे काय येत नसायचं आणि मी कुठं मारायचं करायचं एकटीने, म्हणून मी बंद केलं. मी नाही जात रानात, नको आपल्याला काय त्याच्यावरून आपलं पडलं नाही.
मला किती एक भाकर नाही लागत,
त्यांना किती एक आणि मला बी नाही लय लागत, खाऊन द्या बाकीच्यांनी खाऊन द्या, आपण नाही लय.
लय ताण नाही करायचा, गेला कमी पडेल ती गरज नाही.
हां मग आम्हाला कमी पडतं म्हणून आम्ही काम करतो आणि खातो.
लय डोक्याला हेडेक
डोक्याला लय तेन ताण घेत नाही दाजीनं, आम्ही घेत नाही त्यासाठी दाजींचं लय ताण.
आता घर झालं बंगला नाही झालं सगळं.
गाडी आहे मस्त मध्ये पेट्रोल टाकली की चालतं.
रानातलं पीक म्हणतं का की बाबा आता दोन दिवसांनी तुला सवड नाही, दोन दिवस बाबा ये दोन दिवसांनी, नाही ना.
चावी माझी कुठून गेली?
शेतीत कसं टचच काम करावं लागतं.
ए दिदे, माझी चावी कुठे आहे?
महिलांनी का बाकीचं सगळं करू शकतात, पण महिला भिजवायला ह्याला नाहीत ना रातचं जाऊ शकत.
काल दुकानातली चावी आहे, त्या ड्रॉवरच्या चावी काढा ती.
पाण्याचं घरचे प्रश्न आहे म्हणल्यावर रानातलं काय करणार आहे सांगा तुम्ही. आणि असं नाही की दाजी पुढे गेल्यावर सांगते, दाजी एकटं सांगते मी.
काय सांगते?
नाही दाजी आम्हाला पाणी मोटर आज चालू करत, आज दाजी मोटर नाही चालू करत तुम्ही.
हा बोल. आता घरी कोण असतं?
पण नाही ना लाईट ना ते चाला नाही ना, चाला नाही मोटर.
हा शिकून घ्यायचं ना, बंद पडल्यावर काय करायचं?
चला तुम्ही जाऊ, मला शिकवा.
बघू इतके दिवस का नाही झालं माझं, आता नंद्या माहिती. ए दिदे, अरे चावी कुठे आहे माझी?
गाडीची चावीच गावाना, गाडीची चावी गाडीलाच असेल. चला भाजी करायची, तात्यांना भूक लागन आता. बाय सगळ्यांना.
चला बाय बाय बाय.
परत एकदा, हां परत एकदा.
आता तुम्ही असं करा, आपापले काम करा, ज्याला त्याला काम देवाने वाटून दिले ते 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 आपापलं काम करा.
तुम्ही नाही जाणार मोटर चालू करायला,
तू मसाला काय म्हणते? हा म्हणते का ह्या तुम्ही मसाला म्हणते ह्याला करा त्याला करा, तुझं तुम्ही स्वतः करते. तुला पाणी लागते दिवसभर, जास्त लागते मसाल्याला पाणी, त्याच्यामुळे तो जास्त काम.
पण मोटर नाही ना मी चालू करू शकत. मी काय नाही करणार मैत्रिणींना, मी पाण्याची टाकी आणणार आज दहा हजार लिटरची नवीच, आणि मी टँकर बोलावणार. वर दोन हजार लिटर पाणी, खाली दोन हजार लिटर पाणी.
काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
काय प्रॉब्लेम आहे का?
प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगा.
पण मी टाकी आणणार आज. हां,
दोघं ना दी.
तर मी नाही मोटर चालू करायला जाणार. कसं आहे आमच्यात असं असतं.
हो ये इकडे, तुम्हाला पाणी लावतो.
चला
त्या टाकीत पाणी किती?
कुठले
तो तो अर्ध्याच्या वर टाकी आणि किती बाय बाडबाड करते तुम्हाला लावतो.
बाळा ती प्यायला पाणी ठेवलंय त्या झाडांना, ते झाडांचं पाणी वर
पे पेयचं काय समज आहे झाडाचं काय? अरे झाडांना एक एक लिटर पाणी लय झालं.
वरच्या टाकीत आहे का पाणी आपल्या?
हा, वरच्या त्या टाकीनं वर जातं पाणी.
स्वयंपाकाला काय करायचं? ते पाणी वापरायचं का मैत्रिणीनं स्वयंपाकाला ह्याला?
स्वयंपाकात हे जार मधलं वापरा, जार मधलं
जार केवढ्याचा? किती दिवस किती दिवस झालं जारचा घोटाळा झालाय? दीड वर्ष झालं जार विकत आणते मी.
फिल्टर लवकर खराब होतो, पैसे तेवढंच जाते, जारला बी तेवढं जाते आणि फिल्टरला बी तेवढंच जाते.
अहो हे फे हो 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 मग सगळेजण तुम्ही ना घरचं फिल्टर बंद करा आणि जारचं पाणी आणा.
जे हा जारवाला कसं जगला पाहिजे? जोमात आपण आपण कोमात.
माझं बाळ लय छान आहे अहो. बाय करा सगळ्यांना. मी जेवण करते. इकडं भांडी माझी भांडी माझी वाट बघतात इकडं, पलूची भांडी तिकडं वाट बघतात. तिकडं आमचं ताते जेवायला घेतात इथं. दूध पण घ्या, घ्यायचं असलं तात्या दूध दूध पण का खायचं असलं तर. आणि मला आणि तात्यांना केलाय भोपळा. गणान ही जेवली, इकडं लसूण टाकलाय मी वाळायला.
पलूची भांडी तिकडं वाट बघतात इथं. तो का बा पलूचा भांड्याचा ढिगारा बघायचा का? हो बाक, माझी तर पाहिजे एवढी तर मांडलेलं हो का एक बी भांडं नाही मैत्रिणीनं दुधाची भरणी सोडली तर. अगं कुत्री नेतात का काय काय नको, माझी घासन मागल दे तशीच झाली, गायबच झाली. शुभ दुपार. आता वाजल्या दुपारच्या दीड आणि माझं आतापर्यंत हे काम चाललं होतं. स्वयंपाक झाला, भांडी वगैरे झाली, बऱ्याचशा ऑर्डरी घेऊन झाल्या. <laughs> गावात डांक्यावर मसाला दिलाय कुटाय मैत्रिणीनं, तीन दिवस झालं. त्यासाठी खोबरं भाजून ठेवलंय, ते अजून बारीक करायचं राहिले, तीळ भाजायचे, खसखस बारीक करायची. आणि हे सगळं असं एका दोन दिवस काल परवा दिवशी गेलतो गाणगापूरला, काल दिवसभर दुपार तर आमचा असाच कंटाळ्यातच गेला. काल दुपारनं काय राहिलं होतं तेवढे पॅकिंग केलं, त्या टाकल्या दोन तीन दिवसापूर्वीच्या. आता काय, आता अजून काय आहे त्या करते. आणि आता बाहेरचं झालं चकाचक, पण घरातला राडा कधी आवरायचा? घरातला राडा आवरायचा आहे आता. तुम्हाला वाटत असेल आकाच्या बंगल्यापुढं राडा होत नसेल, सारखं चकाचक दिसतं, पण आकाला दोन तीन दिवसाला सतत धुवून काढावं लागतं चकाचक, त्याच्यामुळे ते चकाचक दिसतं. नाहीतर राडा हा सगळ्यांच्या घरी सारखाच असतो. बघायचा आहे का आमच्या बाहेर घरातला राडा? चला तुम्हाला दाखवते. ही लसूण वगैरे बाहेरचा आतमध्ये आणून ठेवला, हे बॉक्स आणले ते ते पण ठेवले. काळ्या काळ्या काय करतोय तू? झोपीतनं उठलाय तो. हे असं एकंदरीत हे सगळं चकाचक करायचं. इथं केर पडलेला दिसतोय का तुम्हाला हा पसारा? बऱ्यापैकी दिसत नसन पण बरंच बराच आहे. झोप झाली का तुझी? आ काय करत होता तू? काय करत होता म्हणा? ऐ ढोल्या, होय रे, इकडं बघ जान, इकडे. बरं चल घरात पाणी देते, चल जानू यो. तो आहे ना, तो झोपीतनं उठलाय. मांडणीवरती भांड दिसत नसून तुम्हाला, एवढी सगळी भांडी घासून ठेवल्यात इथं, एकात एक एकात एक ताटं किती बघायची का?
भांडी अहो इतकी घासाय असते ती काय सांगू तुम्हाला. ह्या ही सगळी भांडीच आहेत, परातीच आहेत ह्या साऱ्या. पातेली बितेली सगळी घासायला होती, डिसा वगैरे कप ही ती. हे असं किचन वाट्यावरती राडा पडलाय, तो तसाच आहे अजून, कारण का भांडी घासल्यापासून बाहेरचं चकाचक करत होते. हे सगळा पसारा आवरायचा. किचन स्वच्छ दिसतं म्हणजे ते सतत पुसावं लागतं. सकाळपासून आज हीच चाललं होतं बाहेरचंच. ही भांडी स्वयंपाक केला, दोनदा भाजी केली, स्वयंपाक केला, मग ही सगळी भांडी घासली आणि मग बाहेरचं सगळं स्वच्छता केली. आता हे हे सगळं स्वच्छ करायचंय. वरांची रूममध्ये तर तुम्ही बघू शकता, उठते ती उशिराने ना अशीच पळते ती दोघं बी, काय नाही लय राडा करून टाकते ती. प्रतीक्षा तर लय राडा करते, त्याच्यामुळं मी तिला सावरायला होती. आणि काळ्या झोपला होता इथं, त्याच्यामुळे ही काळ्याला ना रग काढली नव्हती मी. असं एकंदरीत राडा पडलेला असतो. सकाळी लसणाची चटणी थोडीशी करून द्यायची होती. जाधव साहेबांपाशी पोस्टातले मसाले वगैरे दिले. अजून काय राहिले ते दिसतात का इथं पत्तं काय काय लिहून ठेवलेलं. तर हे आहे फेअरनेस क्रीमची, नोडिनिल क्रीमचा पत्ता. आणि मसाला एवढाच राहिलाय, सगळा संपलाय, पण येतोय तो चार वाजेपर्यंत मिळत, पण एवढा तोपर्यंत टाकते. हळद संपली सगळी. ही लसणाची चटणी सकाळी दिली बनवून, गा एम I D सीत द्यायची होती अर्जंट म्हणून. आणि ही तर हळद, आता ही दळावं लागेल कारण का हळद एवढी पुरणार नाही. आज जवळजवळ तीन चार ऑर्डर येते. असू दे. ही माझी साडी आणलेली ती, ही सगळे बॉक्स मी ठेवते जपून. ही अशी साडी मागवलेली. ही लसणाची चटणी सकाळी केलेली. हे हे हा पसारा पडलाय, कपडे बेडवरली लावलेत धुईला. चला तोपर्यंत हा व्हिडिओ बघा. आता बरोबर पावणे दोन वाजल्यात. गोळी खायची मला, अजून गोळी खाल्ली नाही. काय माझं डोकं आहे.